सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अपोलो हॉस्पिटल्स नाशिकतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर्स फर्स्ट या कार्यक्रमाअंतर्गत सिनियर्स फर्स्ट प्रिव्हिलेज कार्डचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. प्राथमिक स्वरूपात 25 ज्येष्ठ नागरिकांना या कार्डचे वितरण करण्यात आलेले आहे. सिनियर फर्स्ट या नवीन संकल्पनेचं मी स्वागत करतो. नाशिक शहरात अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात. त्यांची मुले कामानिमित्तानं इतर शहरात वास्तव्याला आहेत. त्यांच्या आरोग्याबाबत ज्या अनेक समस्या असतात, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी घेण्यासाठी अपोलो हॉस्पिटलनं पुढाकार घेतलेला असून त्याचा फायदा नक्कीच ज्येष्ठ नागरिकांना होईल आणि त्यांच्या मुलांची आईवडिलांबाबतची चिंता देखील कमी होईल, असं प्रतिपादन यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलेलं आहे.
अपोलो हॉस्पिटलने एक नवीन संकल्पना मांडली आणि नाशिकमध्ये पहिल्यांदाच सिनियर सिटीजनसाठी सिनियर सिटीजन कार्डचं आज विमोचन केलं. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे असं मला वाटतं. जे सिनियर सिटीजन्स शहरात राहतात, परंतु त्यांचे मुलं मुली हे शहराच्या बाहेर राहतात नोकरीनिमित्त, कामानिमित्त. त्यांची जबाबदारी कमी करण्यासाठी आणि यांची जबाबदारी घेण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि ते पाऊल अपोलोने उचललं. असंच सेवेचं काम सर्व हॉस्पिटलनी करावं ही भावना व्यक्त करतो.
बऱ्याच वेळेस ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या तरी त्यांचा निम्मा आजार हा बरा होतो. जेव्हा ज्येष्ठ नागरिक OPDमध्ये येतात तेव्हा त्यांच्याशी बोलताना असं लक्षात येतं की धकाधकीच्या जीवनात घरातील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला जात नाही. त्यांच्या छोट्या छोट्या समस्या आणि अडचणी आपण सहज सोडवू शकतो, पण संवाद नसल्यानं ते खचतात. अपोलो हॉस्पिटलतर्फे सिनियर्स फर्स्ट या प्रोग्राम अंतर्गत ज्या सुविधा आपण देत आहोत त्याचा फायदा वृद्ध नागरिकांना नक्कीच होईल आणि आरोग्याविषयी असणाऱ्या त्यांच्या समस्या सोडवता येतील, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर अभिषेक पिंपाळकर, डॉक्टर राजश्री धोंगडे यांनी केले.
डॉक्टर अभिषेक पिंपराळेकर, फिजिशियन आणि वैद्यकीय अधीक्षक, अपोलो हॉस्पिटल. या कार्डच्या माध्यमाने आपल्या शहरातल्या ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल होणार आहेत. जसं OPDसाठी त्यांना अपॉइंटमेंटमध्ये प्रेफरन्स मिळेल, त्यांना नंबर लावावा लागणार नाही आणि त्यांना यायला जायला जर काय अडचण असेल तर हॉस्पिटलतर्फे एक टीम त्यांना आवागमनसाठी सदैव तत्पर आणि उपलब्ध राहील. हे बघा, धकाधकीच्या जीवनामध्ये आज कितीही आपण म्हटलं, आज नाशिक ही एक डेव्हलपिंग सिटी आहे. आज बरेचसे इथे मोठे मोठे हॉस्पिटल्स आता तयार होत आहेत, कारण तशी गरज या शहराची वाढत चाललेली आहे. तर त्याच्या माध्यमाने जसं आपण वेगवेगळ्या फॅसिलिटीजमध्ये, स्पेशालिटीजमध्ये आज आपण पुढे चाललो आहोत, तसं जिरियाट्रिक केअरमध्ये पण आज पुढे जायची गरज आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही आज त्या सगळ्या सेवा आणि ते आरोग्य मिळालं पाहिजे ज्याची त्यांना गरज आहे, जे ते डिझर्व करतात. सो त्याच माध्यमाने आज या कार्डचं आम्ही एक उद्घाटन केलं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि ही फक्त एक सुरुवात आहे आणि या प्रवासात बरेचसे असे बदल होतील, बरेचशा अशा काही गोष्टी होतील जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री धोंगडे, फिजिशियन, अपोलो हॉस्पिटल. आज आपल्या इथे जो कार्यक्रम झाला आहे, geriatric care privilege card launch जे झालेलं आहे, हे स्पेसिफिकली जे more than 60 years old आहे त्यांच्यासाठी आहे आणि त्याचा बराच फायदा बऱ्याच सिनियर सिटीजन्सला होणार आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला त्या कार्डवरती कळतीलच आणि त्याच्यामुळे बऱ्याच पेशंट्सला सहारा मिळणार आहे. फास्ट ट्रीटमेंट आणि फास्ट अपॉइंटमेंट, बुकिंग वगैरे सगळं होणार आहे. यामुळे त्यांच्या जे प्रॉब्लेम्स आहे, जसं की जिथे रिलेटिव्ज अवेलेबल नाही आहे, पण हॉस्पिटल काळजी घेणार की तुम्हाला योग्य वेळी पटकन तुम्हाला सेवा मिळावी आणि आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
दरम्यान सिनियर्स फर्स्ट या उपक्रमाअंतर्गत OPD consultation, radiology आणि रक्त तपासणी आणि फार्मसीमध्ये विशेष सूट देखील देण्यात येणार आहे. या उपक्रमाप्रसंगी हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ doctor Abhay Singh Walia, physician doctor Sheetal Gupta, doctor Rajshree Dhongade, रुग्णांचे नातेवाईक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मंगेश जाधव यांनी केले. संजय परमार, nashik news, Nashik.